मंत्र काय आहे? हरियम.
हॅलो गाईज, कसे आहेत? तर तुमचं स्वागत आहे आपल्या तडकत्या फडकत्या एका ब्लॉगमध्ये. तर चला तर आज आपण चाललोय रील शूट करायला. तर बघूया रील्स कशी होते, काय अंदाज नाही भाई, पण आज दायना उडवणार बघा, फक्त ब्लॉग कंटिन्यू भाई. आयना का वायना घेतल्याशिवाय जायना. चला let's go भाई. हे आपली सर्व चिल्लर पार्टी आपल्या सोबत आहेत भाई. चला आज मचकून टाकायचं सर्व राडा फुल. आणि आपल्यासोबत आले आहेत इथं इंडस्ट्री बांधिलकी.
बांधिलकी, बांधिलकी भावानं, बांधिलकी
आता इंडस्ट्री नाव कॅन्सल, डायरेक्ट बांधिलकी.
बांधिलकी बांधिलकी.
चला आपले बाकीचे सर्व मित्रमंडळ आहेत आणि हा आपला डीजेवाला जर तोंड लपवतोय भाई, झूम करून बघा.
भाव आपला भाव
आणि ही रोशन डार्लिंग, डार्लिंग मुंह दिखा जरा भाई.
डार्लिंग. पैसा म्हणा, पैसा पैसा कमवा, पैसा कमवा.
आईच्या गावात पैसे लागते भाई, पैसे कमवते ऑनलाईन. कुणाला पाहिजे असतील ते लिंक टाक सर्वांना. चला भाई, इकडे इकडे शूटिंग बघा कसली चालली. इकडे सार्थक भाव, इकडे ऋतिक. बघूया काय कसला कंटेंट काढला नाही काय भाई, बघूया आता काय विषय आहे भाईचा.
कोण येतोय?
इथे ये बस त्याच्या.
भाईचा विषय काय समजत नाही.
अरे कोण येतोय आता? मला धक्का मारून घरात फोन करून सांग तू आता काय मी येत नाही, तो हॉस्पिटलला जाणार आता.
भावाची रील्स भाई, भावाची रील्स ट्रेंडिंगला जाणार भाई, मचवणार मचवणार
अरे अंगठे बिंडके घ्या,
चपली घ्या, सगळ्यांनी चपली घ्या.
चपली घ्या.
मचवणार. कंटेंट बघा ना भाईंचा काय आहे आईच्या गावात.
चपल्या घ्या, सगळ्यांनी चपल्या घ्या हातात.
काय करणार आहे बोला?
नाद नाही, नाद नाही भाई, भाई नाद नाही
काय करणार आहेस?
तुम्ही एक तर काय बोलायचं माहिती आहे, मी असा पुढे आलो ना, काय करणार आहे आता?
काय करणार?
सॉरी सॉरी नाही मी
भाई. कंटेंट बेकार आहे भाई, भाई कंटेंट कंटेंट बनताय भाई का.
सगळे
समजला.
ओके ओके, चल चल, हे
पाठव पाठव.
एका अशी चप्पल, एक चप्पल हातात, एक अशी.
टेक घ्या, टेक घ्या, टेक घ्या, टेक घ्या,
अरे मागाशी कसं ग्रुप थांबलेलं.
हे टेक घ्या, टेक घ्या, चल चल
सॉरी सॉरी सॉरी, नाही सॉरी सॉरी सॉरी.
काय करणार आहेस? काय करणार आहे?
मला वाटलं काय एकटाच आहे म्हणून तो वाटला मला. Sorry sorry
एकटाच नाही, चौघ जण.
सॉरी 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 दादा, सॉरी सॉरी.
टाकू ह्या टाकी धरून मारू.
मला नाही, नको नको नको, मारू नका, मारू मारू नका, मारू नका, ओ नका नका नका, ओ नका, ओ अहो नका, ओ.
मारू काय? या, ए,
भाई. भावाचा कंटेंट एकदम लाजवाब आहे, खलबली मचवणार आहे.
घरात काय
मला वाटतंय कोणतं
हे गली चालू आहे, तेच चालू ठेव.
चालू आहे ना आपला भाई, जरा कंटेंट सुचवतोय, काय लक्षात काही येत नाही, तर बघूया काय विषय होतोय
करू का?
सगळी दिसताव ना?
भाईचा.
हो, सगळी दिसतंय.
हा तर त्याला ओके, काय वन टेक डन.
हा हा, 1 2
थांब ना.
चालू करतोय, 2 आणि 3.
आबास बोल. 1 2 3 स्टार्ट. मामी
बाळू असं एक दोन काउंट करणे चालू कर.
कर, मी याला साधून करण्याची असा आम्हाला काही.
बाळू असं कर, असं का, असं कर, 1 2 3 बोल बोल बोल.
हो लावडे, चल घे, चल.
चालू आहे का? हा चालू आहे.
करू काय?
अरे तू 1 2 3 बोल.
हा, 1 2 3 स्टार्ट.
भावांनो बघा, आयुष्यात जर मोठा व्हायचा असेल तर वाईट लोकांची संगत पहिली सोडून द्या.
हा हो ओके चला.
हा अरे ही चुकी की काय चायला. बस बस.
भावानो, कंटेंट कसा वाटला?
हे बंद केला मी.
ते आयला हवं.
उठून जायचं बस.
नाद नाही.
हा.
मी बोलत नाही, उठून चाल,
ते तू बंद करू नकोस.
ये डायरेक्ट काय करायचं नाही, डायरेक्ट उठायचं आणि बाजूला व्हायचं.
चला उठा.
हा, सगळ्यांनी इकडे ते, हा इकडे इकडे जा.
आणि हब तिकडची ती तिकडे व्हा आणि इकडची तिकडे व्हा, अशी व्हा. आणि तिकडे कॉपरेट तिथं जा, ती अशी समोरून चालत येऊ नका.
समोर.
आणि तुझा आवाज जरा बारीक आहे, तू जरा
जोरात जोरात येऊ.
ए ए, हा कोण आहे त्याला सांग, नाही तर
काय बरोबर आहे.
हो हो हो, ए बाबा
नंदा.
नीट तिकडे जा, तिकडं असं जा, तिकडं जा.
शिडी आणायला पण.
थांब थांब थांब, सांगतो. अब तिकडची तिकडे जा, इकडची इथं जातील साईडला, ते मधून चालत जाऊ नका.
फक्त लक्ष देऊन जा.
चल
भाऊचा स्पेस बघितलास ना इथला? नॉर्मल खाली ठेव नाव टाकण्यापुरता.
डायरेक्टर रेडी,
मी बघतो आणि तुला सांगतो ना तर काय.
कॅमेरा रोल, ऍक्शन, चला.
director ready, camera action,
action.
थांब थांब, तू बोलेल ना, तू बोल ना.
1 2 3.
1 2 3 start.
भावांनो, सगळ्यांनी लक्ष द्या. जर तुम्हाला आयुष्यात मोठा व्हायचा असेल तर पहिली वाईट लोकांची संगत सोडून द्या.
हो.
समजलं काय? अरे ही चुती आहे की काय?
अरे बाईच्या नादानं सर लुगडत गमावलं, काय राव तुम्ही, काय राव तुम्ही.
बघू दे. भावांनो, लक्ष द्या. जर तुम्हाला आयुष्यात मोठा व्हायचा असेल.
हॅलो भावनो, आजचा ब्लॉग एकदम फनी आहे, तर बघा सर्वांनी, फुल मजा येणार आहे भाई. चला ते ऋतिक इकडे बघ, ऋतिक इकडे बघ जरा.
हे असे तीन पट्टे उडू का अशा?
भावनो रील्स साठी मेहनत बघा ना भाई. याच्या काय ऋतिक भावाचा कंटेंट काय काढतोय नवीन.
काहीतरी नवीन आहे. लय मोठा विषय आहे, लय मोठा विषय आहे.
गुहेतले बाबा, गुहेतले बाबा, गुहेतले बाबा. भाई भाई इधर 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 देख, इधर देख. आईची बाबा बघा ना, बाबा सिक्स पॅक्स, बाबा सिक्स पॅक्स, सिक्स पॅक्स बाबा.
अरे त्याला माल पण पाहिजे होते. अरे हो माल.
तुम्ही सगळे चढवता त्याला. हे बघ माल घालणी काय का हे बघ इकडे बघा. चला रील चालू, 1 2 3.
चला याला घेऊन चला, ते गुहेतल्या बाबांकडे जाऊया.
गुहेतल्या बाबांकडे चला.
चला, नंबर आहे.
चला घेऊन.
हे चपले बाहेर काढा. हो बाबा, हो बाबा थांबा. बाबा, हो बाबा थांबा. बाबा, हो बाबा, या आमच्या अरे माझ्या मित्राला त्या पोटात दुखते, लवकर येतो उपाय करा.
बालकाला काय झालंय?
पोटात दुखतंय.
पोटात दुखतंय.
पोटात दुखतोय?
हा.
थांबा जरा इकडे. काय झालंय बालकाला?
बाबा पोट दुखतोय याचा.
हो बाबा, त्याच्या पोटात दुखतंय.
पोटात दुखतंय?
हा.
एकदा शर्ट काढा, टी शर्ट काय असेल ते काढा त्याचं. आता मी चेक करतो त्याचा पोट.
जरा झोप बाळका.
असं काढ तुझे रे इकडं.
बाबा काय झालंय? लवकरच लवकर सांगा.
थांबा जरा रे, मी झाड पोळ्याचा पाळा देतो त्याला खायला.
हा हा
हे खा रे बाळा तू. आता कसं वाटतंय तुला? बरं वाटतंय ना? हे ह्याला पाळा देतोय.
हा
कोण आहे याच्या घरातला?
द्या इकडे.
ह्याला खायला द्यायचा तुम्ही.
चालेल.
हा. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. चलो
बाबा रामदेव.
बाबा रामदेव गुहेतले बाबा.
हा,
चलो झालाय आमचा मित्र.
चलो
एक मी मंत्र देतोय ना, ते सकाळी रात्री झोपताना बोलायचंय त्यांना. सांगतो जरा, थांबा 2 मिनिटं जरा माझ्या गादी बसू दे त्यांना. मंत्र काय आहे? हरियम ठसठस फुस. बोल आता.
हरिओम ठसठस फुस.
हा, तुम्ही पण बोला हरियम ठसठस फुस.
हरिओम ठसठस फुस. गुहेतले बाबा की जय. चला त्यांचा मंत्र घेऊन जाऊ.
हे बोलत चला, बोलत चला.
गुहेतले बाबा की जय. गुहेतले बाबा की जय. हरिओम ठसठस फुस.
पालका, ही गोष्ट शक्य नाही रे.
ओके
रेडी?
इकडे इकडे बघ.
बाबा तुम्हाला मी एक विचारू काय हो?
हा घेऊन जा, हा घेऊन जा.
विचारू ना बालका. हा तो सीन झाला पाहिजे. हा बोलतो बालका की बाबा?
बाबा,
बाबा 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 आहे ना. हा
रामदेव बाबा.
काय करतील गप गप ना.
बोलो.
1 2 3 करू काय?
हात दिसतात म्हणजे हात नाही ना बाबा.
हात नाही दिसत. 1
हे थांब ना
ते लावडे गप.
ए ऋषी गप ना चित्ते. 3.
बाबा, तुम्हाला मी एक विचारू काय हो? हा
पगलिक बघा, पगलिक पब्लिक पब्लिक पब्लिक.
हो नो, पब्लिक बघू शकता किती आला इथं वरती आपल्याला सपोर्ट.
मगाशी बाबाचे उठवली.
काय होत गप.
ए शांत बसा आता. ह्या ब्लॉग मध्ये घेतोयस?
मग
1
थांब थांब. हा हा.
1 2 3.
माझ्या डोक्यावरच तुला केस नाही माहिती आणि तुला माझं भविष्य माहिती होय. माझ्या डोक्यावरच तुला केस नाही माहिती, तुला माझं भविष्य माहिती होय. हा झाला. त्यानंतर आपण ह्याचा कुठला घेतलेला?
मारायचा कसा?
झाले व्हिडिओ झाले. असा ह्याच्या तोंडाजवळ येतो ना.
कसं घ्यायचं घातलं तरी चालेल आपलं ना आपण
हे बंद करू.
फूड सिस्टीम बघू शकता. इकडे सर्व आपले मित्रमंडळी येतात रील्स करायला.
हा फुगा फुगवतोय.
ये मयूर, तुला कोण बोलणार नाही ना घरात? तुला तुला नाही ना कोण ओरडणार? तुला वाटे तर आम्हाला धंदा लावाल. मयूर, तुला नाही ना? चालेल, चला, सर्वांची सहमती आहे भाई रील्स करायला. चला, दायना उडवून टाकू. प्रत्येक भाऊ असलं की काय इंडस्ट्री खतम, पावर भाई. कोण ओरडणार नाही ना? रील्स करायला सहमती आहे ना? काय टेन्शन नाही ना? ओके, चला भावानो. ह्या खाली काहीतरी ए ऋषी, ऋषी वरती बघ. हे बघा कसे गेम खेळतात, पैसा कमवतात पैसा. आणि इकडे तुम्ही समोर पाहू शकता, सनसेट बघा ना कसा एकदम आलाय. भावानो, सर्वांचा आपल्याला सपोर्ट आहे. सर्व येतात, मस्तपैकी मजा करतात आणि मित्रांमध्येच भावानो मजा आहे. त्यामुळे या तुम्ही पण, असं तुमचा काय ग्रुप असेल तर तुम्ही पण काहीतरी करा नवीन. हॅलो भावानो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा काय वाटतो जरा कमेंट्स करून सांगा. आज जरा नवीन कंटेंट काढलेला आहे रील्स वगैरे करायच्या, म्हणजे आम्ही त्यात काय किती कसं काय करतोय किती.
लय कष्ट घेतले आहेत आम्ही रील्स बनवायला.
ऐकलात?
तुम्ही बघा.
भावाची मेहनत आहे रे लय. फक्त बघा, कमेंट्स करा, भरभरून कमेंट्स करा, म्हणजे जरा आम्हाला पण नवीन नवीन काहीतरी कंटेंट करायला जरा मजा येईल.
सबस्क्राईब करा, लाईक करा, हा.
तर असाच सपोर्ट असते भावानो तुमचा. आणि अजून काय बोलायचं आहे?
आणि बाकीसाठी चुम्मा शॉट.
डायरेक्ट चुम्मा. चला.